Hello guys, welcome back to my channel. विजयादशमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मी आज टेम्पलमध्ये जाणार होते, त्यासाठी बसने गेले. बसने आज काहीच गर्दी नव्हती. त्यानंतर पोहोचले मंदिरामध्ये. तिथे बाहेर स्टोअर लागलेलं होतं, तिथेच मला काही सामान घ्यायचं होतं ओटीचं. त्यानंतर ओटीचं सामान घेतलं, मंदिरामध्ये आले. ओटीचं सामान दिलं मंदिरामध्ये. काका म्हणत होते की दक्षिणा टाकली आहे का, म्हटलं दिली आहे दक्षिणा त्यामध्येच. त्यानंतर दर्शन घेतलं. मंदिर खूप छान आहे हे. तिथेच शेजारी मंदिर होतं महादेवाचं, तिथे गेले, तिथे दर्शन घेतलं. ही पिंड पण खूप छान होती, तिथे दर्शन घेतलं. त्यानंतर घरी आले. त्यानंतर आमचे पाटील असे हार बनवत होते. त्यानंतर स्वयंपाकासाठी तयार झाले. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.